तर मंडळी, <laughs> वेट वेट, हां, तर मंडळी या इथे मी तयार झालेली आहे. खूप काही मेकअप नाही केलं आहे, फक्त एक छानशी साडी घातलेली आहे आणि आम्ही आता जाणार आहोत तिळगुळ वाटायला. इथे आहे शिव, शिवने सुद्धा छानपैकी तयारी केलेली आहे. थांबा, आम्ही तुम्हाला आमचा लुक दाखवतो. इथे इथे ठेवूया मोबाईल. ये, ओके, चल, हां ये इथे ये. हां थांब ना, तिकडे नको जाऊस. अरे तर या इथे आम्ही तयार झालेलो आहोत. हा आहे आमचा फुल. अरे यार, हाय, हॅलो, नमस्कार. नवीन दिवस नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मकर संक्रांती. तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तू पण दे, हॅपी मकर संक्रांती करा.
Happy Makar Sankranti.
Happy Makar Sankranti. थांब, हात नाही घालायचा बच्चा. हां, तर आता अजून आमच्या तिघांच्या आंघोळी बाकी आहे. आत्ताच उठलेलो आहोत. आता आम्ही सगळेजण तिघंजणं मिळून मस्तपैकी काम आवरणार आहोत. हे बघा, इथे अद्वैत मला बेडशीट आणि उशीचे पिलो कवर वगैरे आहेत ते चेंज करायला हेल्प करत आहे. आणि आज आम्ही बनवणार आहोत, काय बनवणार आहे?
रांगोळी,
पुरणपोळी. <laughs> पुरणपोळी आणि रांगोळी दोन्ही आम्ही बनवणार आहोत. तर चला, आजचा दिवस आम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करू, कसं कसं होतंय आणि काय काय होतंय. ओके शिवमन, hello, happy Makar Sankrant.
happy Makar Sankranti.
अग बाय, पादे. ओके, चलो गाईज, या इथे या प्रकारे चाललेलं आहे. काय शिव?
अयो.
<laughs> तर इथे बेडशीट वगैरे सगळं चेंज करण्याचं आमचं काम चाललेलं आहे. हे झालं की आम्हाला आम्ही तुम्हाला कळवतो. <laughs>
आता आवरून झालेलं आहे, मी हा झाडू मारतोय.
तर अशा प्रकारे आमचं हे बेड आवरून झालेलं आहे. आणि आता अद्वैत बोलला की मी झाडू मारतो, म्हटलं ओके, तोपर्यंत मी दुसरं काम आवरते. ओके, अद्वैतला आज अजून एक काम सांगितलं आहे, सोफा क्लीन करायचं, कारण की जवळपास एक महिना झाला आहे आम्ही तो क्लीन केला नव्हता. सो तो सोफे क्लीन करत आहे. ओके <laughs> हो, आणि याचं काय मध्ये मध्ये. ओके,
तर या इथे मी मस्तपैकी टम्म फुगलेली अशी पुरणपोळी बनवली आहे. बाकीचाही संपूर्ण स्वयंपाक केला आहे, कटाची आमटी, भजी, कुरडई. परंतु हे सगळं शूट करता करता कसं राहिलं मलाच कळालं नाही, त्यामुळे हाच एक व्हिडिओ होता, छोटीशी क्लिप माझ्याकडे, ती या व्हिडिओमध्ये मी अटॅच केलेली आहे.
तर या इथे अद्वैत आज सुगड पूजणार आहे, त्याच्यामुळे तो त्याची तयारी करतोय. त्याला पण शिकवते मी कसं करतात, त्यामुळे त्याने सगळं सामान सॉर्ट आउट केलं आहे. म्हणजे मीच सांगितलं होतं त्याला की असं वेगळं वेगळं ठेव, म्हणजे त्याला लवकर करता येईल. इथे पाट वगैरे त्याने मांडून रेडी केला आहे.
आणि आता मी जसं सांगेल तसं तो करणार आहे, फक्त तो करणार आहे, हो की नाही?
अद्वैत इतके दिवस फक्त आईला पूजा करताना बघत होता, तर त्याला आज स्वतः पूजा करायची होती. म्हणूनच मी त्याला सांगितलं की नेमकी पूजा कशी मांडायची असते, काय कसं करायचं असतं. त्यामुळे जसं त्याने मी सांगितलं त्याप्रमाणे केलं. आम्ही दोघांनीही पूजा केली, प्रार्थना केली. त्यालाही त्यामध्ये मज्जा येत होती, म्हणजे मजेमधनंच तो त्या शिकत होता सगळं. त्याच्यामुळे मलाही बरं वाटत होतं, त्यामुळे मीही करू दिलं. त्यानंतर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला.
तापाला.
अजून?
सायकल.
अजून?
Cycle. Cycle. Cycle.
Okay, cycle खेळायला जाऊया आपण. हां,
आई सायकल पितो.
ओके. शिवने काय जेवण केलं?
दूध केलं.
काय खाल्लं?
पुली भाजी.
हां,
आई पिली.
भेंडीची भाजी खाल्ली.
पिणे.
ओके. दादाने काय खाल्लं?
पिणी भाजी दादा.
नाही, दादाने पुरणपोळी खाल्ली.
पुली भाजी दादा. पुली भाजी.
<laughs> हो.
पुली भाजी.
हो ना रे राजा.
पुली भाजी.
अयो लाग ना.
काय? पुली भाजी. काय काय?
लागा.
ओके.
बोल.
काय?
गप्पा मार. तर इथे अद्वैत झालेला आहे तिळगुळ वाटण्यासाठी रेडी आणि आई रेडी व्हायची बाकी आहे. अजून आईची इथे देवपूजा चालू आहे, देवपूजा करते आणि मग आई रेडी होते. या इथे आमचा शिवसुद्धा रेडी झालेला आहे तिळगुळ वाटायला. हे घे तिळगुळ. त्याला थोडेच तिळगुळ दिले कारण की तो वाटतो कमी आणि खातोच जास्त आहे, हो की नाही? जा तुझ्या याला दे, बियरला दे, तिळगुळ दे. त्याला म्हणा तिळगुळ घे, गोड गोड बोल. हां, गोड गोड बोल. अगं बाई, हां, अगं गोड गोड आणि तूच खातोस गोड गोड, असे असतं होय रे.
आई तुला
नको मला. ओके दे मग आईला पण दे, दे दे आईला दे का, आईला पण दे, आईला पण. Thank you. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अम्मा. हे सगळे आलेले आहे आपल्याला तिळगुळ द्यायला. चला.
Happy Makar Sankrant.
Thank you. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Happy Makar Sankrant.
Thank you.
Happy Makar Sankrant.
थांबा आता माझ्याकडनं घ्या.